प्रकरणात एस I T जे तपास अधिकारी आहेत ते जवळचे आहेत वाल्मिक कराडचे, असे फोटो देखील आता व्हायरल होत आहेत. काय तपास अधिकारी?
का त्या संतोष देशमुख यांचा खुनाचा तपास हा निष्पक्ष पद्धतीने होत नाहीये. माझी अशी मागणी आहे, बीडमधलं संपूर्ण पोलीस खातं बरखास्त केलं पाहिजे. डीवायएसपी असतील, केज परळीचे पोलीस प्रमुख असतील, संपूर्ण पोलीस खातं ज्यांच्या नेमणुका त्या वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सूचनेवरून झालेल्या आहेत, हे संपूर्ण पोलीस खातं त्या भागातलं पोलीस स्टेशन सगळे बरखास्त करून तिथे नव्यानं नेमणुका व्हायला पाहिजेत आणि त्यानंतर हा तपास व्हायला पाहिजे. मी सुद्धा ते फोटो पाहिले. एस I टीमध्ये जो एक अधिकारी आहे तो मुख्य आरोपीच्या गळ्यात गळा घालून गुलालांना माखलेला आहे, एकत्र अशा मिठ्या मारतायत, एकत्र आहेत. हे निष्पक्षपातीपणे तपास करणं हे अवघड आहे अशा पद्धतीने. त्याच्यामुळे बीड परळीसह जे बाजू आजूबाजूला जिथे जिथे या तपास सुरू आहे तिथल्या संपूर्ण पोलिसांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं किंवा पोलीस स्थानकांचं सरळ तिथून त्यांना उचलायला पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी न्यायला पाहिजे आणि तोपर्यंत तिकडे नवीन अधिकारी आणले पाहिजे. बीडला एक पोलीस प्रमुख नवीन आणलेले आहेत कोणीतरी नवीन म्हणून, त्यांच्याविषयी मला काय म्हणायचं नाही, पण खाली सगळी जी उतरंड आहे ती सगळी ह्या लोकांनीच नेमलेली आहे, यांचेच कार्यकर्ते आहेत खाकी वर्दीमध्ये, ते काय तपास करणार?